तर बघा काय बातमी आहे. शिक्षण विभागाने मागवली शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती. दोनशे ब्याऐंशी शिक्षकांच्या कागदपत्र तपासणीचं काम पूर्ण. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राबवलेल्या शिक्षण सेवक सरळ सेवा भरती प्रक्रिया पार पडली. यात मराठी माध्यमाच्या दोनशे एकोणसत्तर आणि उर्दूच्या बारा अशा मिळून दोनशे ब्याऐंशी शिक्षकांच्या कागदपत्राची तपासणी सोमवार दिनांक चार मार्च रोजी आटोपली. त्या शिक्षकांना लवकरच पदस्थापना देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने शिक्षकांच्या रिक्त पदाची माहिती शिक्षण विभागाने सोळाही पंचायत समितीत मागवली आहे. ही माहिती प्राप्त झाल्यानंतर शिक्षकांना समुपदेशनातून नियुक्ती देण्यात येणार आहे. बहुप्रतीक्षेनंतर पवित्र पोर्टल प्रणाली अंतर्गत शिक्षण सेवक सेवा भरती प्रक्रिया पार पडली. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमधील उमेदवारांनी पात्र उमेदवारांची पात्र उमेदवारांचे अर्ज होते. जिल्ह्यात मराठीच्या दोन तीनशे अडुसष्ट आणि उर्दूच्या अठ्ठावीस असे मिळून दोनशे तीनशे शहाण्णव पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्यातून मराठीचे दोनशे एकोणसत्तर आणि उर्दूचे तेरा असे मिळून दोन्ही माध्यमातील दोनशे ब्याऐंशी उमेदवार पात्र ठरले. या उमेदवारांच्या मूळ कागदपत्राची तपासणी शनिवार दिनांक दोन ते सोमवार दिनांक चार मार्च या कालावधीत जिल्हा परिषदेच्या सभागृहात पार पडले. यामध्ये पहिली ते पाचवी एकशे अठ्ठेचाळीस, पदवीधर हिंदी सहा, पदवीधर दहा, विज्ञान मराठी पासष्ट, सामाजिक शास्त्र वीस, सहावी ते आठवी इंग्लिश वीस अशा मिळून दोनशे एकोणसत्तर पदाचा समावेश आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील सोळाही पंचायत समितीतील रिक्त पदाची माहिती मागवण्यात आली आहे. येत्या दोन दोन ते नियुक्तीच्या दृष्टीने आदेश देण्याची शक्यता आहे. आदेश प्राप्त झाल्यानंतर संबंधित शिक्षकांचे समुपदेशन घेण्यात येणार आहे. तदनंतर नियुक्तीपत्र दिले जाणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. त्यानंतर दुसरी बातमी बघा काय. शिक्षक भरती प्रक्रियेसाठी कागदपत्राची पडताळणी सुरू. जिल्हा परिषदेत सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्राच्या पडताळणीस सोमवारपासून प्रारंभ झाला. दरम्यान शिक्षक भरतीची प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वी शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या बदल्या करण्याची मागणी शिक्षक संघटनाकडून होत आहे. जिल्हा परिषद शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये पवित्र पोर्टलवर आलेल्या अर्जापैकी पाचशे पंच्याऐंशी शिक्षक निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्यामध्ये उर्दू माध्यमाच्या सहा शिक्षकांचा समावेश आहे. अर्जासोबत सादर केलेल्या प्रमाणपत्राची सोमवारपासून जिल्हा परिषदेच्या चौथ्या मजल्यावरील नवीन हॉलमध्ये सुरू सुरू करण्यात आली आहे. यासाठी चार पथके नियुक्त करण्यात आली असून प्रत्येक पथकाकडे पंचवीस उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यामध्ये कक्ष अधिकारी, अधीक्षक, कर्मचारी यांचा समावेश आहे. सकाळी अकरा वाजता कागदपत्र पडताळणी सुरुवात झाली. सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत चालली. नऊ मार्चपर्यंत ही पडताळणी चालणार आहे. प्रसिद्ध केलेल्या निवड यादीतील रोज शंभर उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी करण्यात येते. सोमवारी कागदपत्र तपासणी उमेदवार अनुपस्थित राहिला. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे कोल्हापूर जिल्हा परिषदेची. बघा तुम्हाला माहिती समजली असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.